Ready everything? चला.
मला असं वाटतं आम्ही कितीही यंत्रणा लावली तरी तुमच्यातले काही कॅमेरे आत असतील, त्यामुळे काय वेगळं मांडण्याची आवश्यकता नाही. पण गमतीचा भाग सोडला आणि कशासाठी आज मेळावा होता हे मांडायचं झालं तर लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या. 7 मेला बारामतीची तारीख आहे आणि त्यामुळे जे 16 घटक पक्ष मिळून महायुती झालेली आहे त्याचा समन्वय थेट बूथ लेवलपर्यंत निर्माण व्हावा याची सुरुवात कधी लोकसभेपासून करायची असते. आणि तेव्हा आज लोकसभा बारामतीच्या 6 विधानसभेच्या प्रत्येकी 50, प्रत्येक विधानसभेचे 50, त्या विधानसभेच्या 50मध्ये BJPचे 3-4, शिवसेनेचे 3-4, राष्ट्रवादी 3-4, ते अगदी ज्यांची संख्या कमी आहे पण प्रॉमिनन्स आहे अशा 16व्या पक्षापर्यंत प्रत्येकाचे 50 असे 300 जणांचा एक मेळावा झाला. ज्याच्यामध्ये साधारणतः सगळ्यांची मोठ कशी बांधायची, एकजूट कशी ठेवायची, बूथ लेवलपर्यंत जर 1000 नावं आपण यादी वाचन केलं तर सगळ्यांची मिळून कशी 500 नावं सापडतील, आपापल्या नावांची फक्त काळजी करायची, त्याची तेवढीच मतदानाला बाहेर काढा, बाकी काय झंझट करू नका. असा एका अर्थाने तसं म्हणायला गेलं तर संघटनात्मक एकी निर्माण करण्याचा, एकत्र ठेवण्याचा हा एक एक्झरसाईज होता, प्रयत्न होता. आणि खूप चांगल्या संख्येने आणि जवळजवळ सगळे नेते जे आले नाहीत त्यांची काही ना काही कारणं होती. लग्न आहे, आज तीच मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे काही जे आले नाहीत त्यांची कारणं माहिती होती, पण मोठ्या संख्येने आले. यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्ही सगळ्यांसमोर मांडला की गेल्या वेळेला राष्ट्रवादी बरोबर नसतानाही, राष्ट्रवादी प्रमुख विरोधी पक्ष असतानाही 5,31,000 मतं मिळाली. सरकार होतं हे बरोबर आहे, केंद्रातही होतं, राज्यात होतं, परंतु एक मोठा एका अर्थाने बारामतीतला, तो पश्चिम Maharashtra तले म्हणता येत नाही आणि Maharashtra तले म्हणता येत नाही, पण एक मोठा बारामतीतला पक्ष हा अपोजिशनला होता, तरीही आम्ही सगळ्यांनी म्हणून 5,31,000 मतं मिळाली. ज्यातलं शिवसेना पूर्वीची बरोबर नाही, निम्मी आहे असं जरी म्हटलं तर ती निम्मी नाही आहे, ती खूप जास्ती एकनाथजींबरोबर आली आहे. तर त्यातले काही जण सोडले तर 5,31,000तले मतं कमी होण्याचं काही कारण नाही. मग कमी किती पडली होती मतं, तर 1,30,000 मतं कमी पडली. ती निवडणुकीच्या परिभाषेमध्ये 65,000च होती. मग अजितदादा एकत्र बरोबर येण्याने 65,000 वाढणार नाहीत का, तर ते कितीतरी वाढतील. किंबहुना त्यांना पडलेल्या 6.5 लाख मतामधली निम्मी अजितदादा घेऊन बाहेर पडले असं मी मानतो. तर जर म्हणजे आमच्या 5,31,000मध्ये निम्मी मतं जर जोडली तर आम्ही कुठल्या कुठे जातो, 8 लाखापर्यंत जातो. ठीक आहे, अंकगणित हे राजकारणामध्ये खरं ठरत नसलं तरी 2 लाख मतं घेऊन तर दादा बाहेर पडले. आणि मग मधल्या काळामध्ये 5 वर्षामध्ये 19 ते 24 मोदीजींनी केलेली कामं, 1.75 वर्ष जी मिळाली त्यात एकनाथजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी केलेली कामं त्याची एक मोठी पुंजी आहे. म्हणजे एक साधी महिलांची योजना की प्रत्येक पुरुषाने आता आईचं नाव लावलं पाहिजे आणि हे ऐच्छिक नाही आहे, त्याचा कायदा करणं हे खूप धाडसाचं होतं. 50% वोटर असलेल्या महिलांना प्रचंड आनंदित करणार होतं. अशा ढीगभर योजनांची यादी आहे आणि त्यामुळे 5,31,000 इंटॅक्ट, थोडीशी एक 30-35 हजार मतं शिवसेनेतली काही मंडळी उद्धवजींवर राहिली असं मानली तर 5 लाख, आणि अजित पवार शरद पवारांना सोडून आल्यानंतर 2 लाख, तरी 7 लाख मतं होतात आणि आपोआपच तिकडची 6.5 लाखाची 2 लाख कमी होऊन 4.5 लाख कमी होतात. असं प्रचंड मताधिक्याने आम्ही विजयी होऊ असा विश्वास सगळ्यांनी व्यक्तही केला आणि एकमेकाला विश्वास दिला. अरे भाई होगा, सब मिलकर करेंगे. विचार.
दादा, तुम्ही एकीकडं मताची आकडेवारी सांगताय, गणित सांगताय, परंतु दुसरीकडे इंदापुरातल्या अंकिता पाटील असं म्हणतात की आधी विधानसभेचं ठरवा मग लोकसभेचं बघू.
गेल्या वेळेला हर्षवर्धन पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं, हर्षवर्धनजी पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं, तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते. 5,31,000. माझी मांडणी काय, मी झोपेती जागा असतो, 5,31,000मध्ये काही कमी नाही झालं. हर्षवर्धनजी जे म्हणतायत ते त्यांच्या काही कटू अनुभवांमुळे म्हणतायत, पण त्यांना समजवण्याची व्यवस्था या Maharashtra मध्ये not only BJP, सगळ्या Maharashtra ला समजवणारं एक मोठं औषध माननीय देवेंद्रजी फडणवीस नावाचं आमच्याकडे आहे. ते प्रेमाने घेऊन बसले की विषय संपतात.
पण तरी जरी असलं तरी आज राष्ट्रवादीशी संघर्ष प्रामुख्याने तुम्ही केला. इंदापूर असेल, दौंड असेल, तिकडं विजय शिवतारे देखील म्हणतात आम्ही अपक्ष लढणार. या संदर्भात कसं तुम्ही बघता, कारण कसं याच्यामध्ये मेळ घातला जाणार, कारण मोठ्या प्रमाणात नाराजी आहे.
हे बघा, राजकारणामध्ये नाही, मुळात माझं गणित पहिलं फोडून काढा की 5,31,000मध्ये हर्षवर्धनजी नव्हते, 5,31,000मध्ये विजयबापू होते, पण काही विजयबापूंना माननीय एकनाथजींनी भेट घेतली आहे, समजवलं आहे आणि हर्षवर्धनजी व्यवस्थित काळजी करून 5,31,000मधला काही आमचा लॉस झालेला नाही आहे. आम्हाला आता ॲडिशन करायचे आहे. ॲडिशनमध्ये डायरेक्ट अजितदादा किमान 2 लाख मतं ते अजितदादांची धरता की नाही, कमी धरताय, एवढं नका हो कमी लोक त्यांना दिसेल आता व्यवहारामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की विजयाचं गणित फार सोपं आहे. आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे, बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होते की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार. शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो, काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी 1900 सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना 161 जण.
ती फूट नव्हती काय ती तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं. Maharashtra त बीजेपीचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, 33 महिने काय Maharashtra त विकास झाला. हे Maharashtra आचं नुकसान कोणी केलं? तर पवार साहेबांनी केलं. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार Maharashtra त करतोय करतोय करतो म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं? पवारांनी ठेवलं. पण आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजित तुमच्याशी असेच वागतात, राघव वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
पण तुम्ही एकीकडे असं म्हणताय की शरद पवारांचा पराभव करायचा आहे, तर 2024 साली आपल्याला कळेल नेमकं कुणाचा पराभव होतो. पण दुसरी नाही नाही कळेल, शंका नाही, ते तुम्ही विश्वास व्यक्त करणार तसे ते देखील विश्वास व्यक्त करणार.
काही शंका आहे का?
माझा प्रश्न हा आहे,
मी आकड्याच्या आधारे बोलतोय, त्यांनी आकड्याच्या आधारे बोलावं.
दुसरी गोष्ट ही आहे की तुमची महायुतीतला संघर्ष तुम्ही निवडणार कसा? कारण शिवतारेंनी तर म्हटले मी ठाम आहे, आतापर्यंत तरी ठाम आहे की मी लढणार.
मी मगाशी मला बघा, तुम्हाला वेळ असेल तर मलाही आहे, तर मी खूपच रिकामा माणूस आहे. काही नाही माझी बायको इतकी समर्थ, ती घर सांभाळते, माझी टीम इतकी समर्थ की माझी कंपनी सांभाळते. मी फक्त समाजकारण राजकारण करतो. तुम्हाला वेळ असेल तर वेळ आहे. मी हे सांगितलं ना मगाशी, देवेंद्र फडणवीस नावाचं या Maharashtra मध्ये असं औषध आहे की ते औषध सगळ्यांना लागू पडतं. काढा इतिहास, गेल्या 10 वर्षाचा इतिहास काढा, देवेंद्रजी फडणवीसवर पुस्तकं लिहा. हर्षवर्धन पाटीलांना एकदा घेऊन बसलो, हो हर्षवर्धनजी काय काळजी करता भवितव्याची, मी आहे ना खमकी. हर्षवर्धनजी नॉर्मलला येतील. राजकारणात तुम्ही नाही आहात, राजकारणामध्ये तेवढंच हवं असतं. बरं मग माझी पुढची गॅरंटी, गॅरंटी संपला विषय. अहो तुम्ही मनातले मांडे घाऊ नका, हे पुढच्या आठवड्यात सगळे एकत्र फिरणार.
दादा, पण सर्वांनीच आज अनुपस्थिती लावली. म्हणजे आजच्या महायुतीच्या समन्वय बैठकीला सर्वांनीच अनुपस्थिती लावली आहे.
सॉरी,
तर दत्तामामा दत्ता भरणे असतील किंवा विजय शिवतारे असतील, हर्षवर्धन पाटील असतील.
नावं सांगा. सांगतो सांगतो सांगतो. हा, सुरुवातीलाच मी सांगितलं की आज लग्नाची तीथ खूप मोठी आहे. हर्षवर्धन पाटलांच्या डायरेक्ट घरी त्यांच्या भावाच्या मुलाचं, पुतण्याचं लग्न आहे. त्यांचा माझा रात्री फोन झाला. तुम्ही आता जे जे मुद्दे उपस्थित करता त्या मुद्द्यावर 20-22 मिनिटं चर्चाही झाली आणि त्यामुळे देवेंद्रजींपर्यंत न जाताही खूप प्रश्न संपले. त्यांनी मला सांगितलं की बाबा गैरसमज होईल, तुम्ही स्वतःहून माझ्या वतीने सांगा की माझ्या घरी पुतण्याचं लग्न आहे. अशी लग्नाची तीथ असल्यामुळे काही जण आले नाहीत, सगळेजण बरोबर काम करणार. मला एक सांगा की आमच्या रुपालीताई पण माझं बघून लग्नाचे उदाहरणं द्यायला लागल्या. लग्नामध्ये काही जण लवकर येतात, काही जण मुहूर्तावर येतात, कळलं?
महायुतीचं जागा वाटपाचं फायनल कधीपर्यंत होईल? आज असं कळतंय की महायुतीची दिल्लीमध्ये बैठक आहे आज उद्यामध्ये. नेमकं काय आणि कधीपर्यंत ही जागाची वाटप
असं आहे की
बारामती फायनल.
नाही, मला असं वाटतं की बारामती डिक्लेअर व्हायची काय राहिली आहे? अधिकृत घोषणा. अधिकृत घोषणेच्या बाबतीमध्ये राजकीय पक्षाचे संकेत असे असतात, सगळं झाल्यानंतर घोषित करायचं. मला असं वाटतं की परवा देवेंद्रजी म्हटल्याप्रमाणे 80% विषय संपले आहेत. आमच्या तर आम्ही लढायचो किती तर 25 युतीमध्ये, त्यातली एक आम्ही हरलो चंद्रपूर, एक बारामती आम्हाला द्यावी लागेल दादांना, तर 24 23, तर त्या 23च्या अगेन्स्ट आमच्या 20 घोषित पण झाल्या. घोषित झाल्या, कामाला सुरुवात झाली. मग आमच्या घोषित व्हायच्या समजा आम्हाला 25 एनटॅक्ट मिळायचे असतील तर अजून 5 वाढीव जेवढा मिळतील तेवढा बोनस. त्या 20च्या वरच्या घोषित व्हायला थोडा एक 2-4 दिवसाचा वेळ लागेल. कालच्या निवडणूक आयोगाचं टाइमटेबल घोषित होण्यामुळे सुद्धा इतकी घाई नाही असं लक्षात आलं. आधी वाटत काय होतं की 15 ते 20 एप्रिलमध्ये आपले राऊंड होतील. आता आपले राऊंड गेले डायरेक्ट 7 मे 13 मे, मुंबई तर 20 मेवर गेली. त्यामुळे काल परवाच शेवटची काल कॅबिनेट आटपून सगळे मोकळे झालेत. वरती पण शेवटची कॅबिनेट 13 तारखेला होती. आता बस.
दादा, तुम्ही शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला किती जागा
दादा, राहुल गांधींची आज मुंबईत शिवाजी पार्कवरती सभा
परत तुम्ही सगळ्यांनी म्हणून यांना कॉन्ट्रॅक्ट दिले का प्रश्न विचारत आता तो जरा चांगले प्रश्न विचारतो.
देणार? शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला किती जागा सोडणार आहात तुम्ही? आता म्हणताय 20 पेक्षा किंवा 25 पेक्षा.
माझा माझ्याबद्दलचा गैरसमज नाही. मी एक सामान्य शिपाई आहे. शिपाई म्हणजे आता पुन्हा शिपाई छापाल तर म्हणजे मी असा कार्यकर्ता आहे की मला जेवढं सांगतील तेवढं काम करतो. तूर्त कोणाला कुठल्या जागा, कोणाला किती जागा हे ठरवण्याचं काम माझ्याकडे नाही. ते ज्यांच्याकडे आहेत त्यांचे फोन नंबर्स मी तुम्हाला देतो, लावून पण देतो, अशांना तुम्ही विचारा.
तुम्ही 5,30,000च्या आकड्यावरती जी गणित मांडताय त्याच्यानुसार यावेळेच्या निवडणुकीमध्ये तेल लावलेला पैलवान तुमच्या डावावर आलाय का?
ते लावलेलं पैलवान
तुमच्या डावावरती आलाय का? म्हणजे ही जी कुस्ती होणार आहे 2024ची,
ते काय, आता मी पण कोल्हापूरचा असल्यामुळे कुस्त्यांच्या परिभाषेत बोलायचं झालं तर येत्या काही दिवसामध्ये पैलवान समोरचा जो आहे त्याने न लढताच मी हरलो हे घोषित केलं तर आश्चर्य वाटण्याचं कारण
महायुतीचे घटक पक्ष असलेल्या रासपचे महादेव
नाही. काही ऐकत नाही.
जागा सोडली जाणार आहे का?
रासपला सोडणार आहे
कोणती?
महादेव जानकरांना जागा सोडली जाणार आहे का?
रासपा आहे.
महादेवराव जानकर हे महायुतीचे सदस्य आहेत. पंकजाताई आणि त्यांचं बहीण भावाचं नातं आहे. देवेंद्रजी आणि जानकर हे परम मित्र आहेत. ज्या वेळेला इतकी मैत्री असते त्याच वेळेला म्हणून हक्काने भांडतो. तसे ते देवेंद्रजींकडे भांडता आहेत किंवा मला किमान एक सीट द्या, 2 सीट द्या.
देवेंद्रजी देतील तरी, नाही तर समाधान करतील त्यांचं की अरे बाबा ठीक आहे, नंतर विधानसभा आहे बघू. त्यामुळे जानकरांची काळजी करू नका, शिवतारेंची काळजी करू नका, हर्षवर्धनची काळजी करू नका. तुम्हाला जो जो म्हणून असं वाटतोय की हा जातो की काय, हा जातो की काय, त्या प्रत्येकाचं मला विचारून घ्या, त्याचं त्याचं देवेंद्रजींशी काय गणित जोडलेलं आहे ते मी तुम्हाला कानात नक्की सांगेन.
जानकर वारंवार म्हणताय की महायुतीच्या माध्यमातून छोट्या घटक पक्षांना संपवण्याचं काम भाजप करत आहे, असा आरोप जानकरांनी केला.
बरं, असं त्या छोट्या पक्षांना वाटलं पाहिजे. संपवण्याचा प्रयत्न करून ते बिचारे राहतात कसे, मांडीला मांडी घालून बसवतात, कामं सांगतात, एकत्र जेवतात, घरी यायचा आग्रह करतात. महायुतीतल्या घटक पक्षांना, छोट्या पक्षांना संपवतो हे त्यांना वाटायला पाहिजे ना. ते रावताना काय धंदा आहे? सकाळी उठायचं, हे तुम्हीच, म्हणजे मी तुम्हाला दोष देत नाही, तुमचं तुमचं काम तुम्ही करताय, पण या राज्यामध्ये तुम्ही काही लोकांना अनावश्यक मोठं करून टाकलं.
दादा, राजू शेट्टींची काय पुढची भूमिका? तुम्ही त्यांना महायुतीत जाणार आहात?
तुम्ही असे कुठलेही प्रश्न विचारले तर माझं एक छापील उत्तर आहे, मला माहिती नाही, ज्यांना माहिती आहे त्यांचा नंबर देतो.
महायुतीमध्ये मावळ मतदारसंघ हा शिवसेनेचे सिटिंग कॅन्डिडेट आहे तिथं मात्र आता मावळ मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बारणे आहेत आणि बारणेंच्या मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी देण्याबाबत वेगळ्यांनी विरोध केला आहे.
सॉरी सॉरी सॉरी.
आता तुम्ही कशा पद्धतीने तो त्यांचं समाधान करणार?
असं आहे की राजकारणामध्ये जो कोणी येतो तो आयुष्यात कधी ना कधी लढवायला मिळेल म्हणून येतो, आणि त्यामुळे त्याने त्याची इच्छा निर्णय होईपर्यंत व्यक्तच करायची असते. मावळच्या सीटचा निर्णय लागला का? नाही लागला. मावळची सीट एकनाथजींना गेली असं ठरलं का? नाही ठरलं. बारणे त्यांचे कॅन्डिडेट ठरलं का? नाही. ज्या दिवशी ठरेल त्या दिवशी पहिला माणूस बाळासाहेब भेगडे, बारणे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अरे भारतीय जनता पार्टी बाबा काय करतो तसं?
एक मिनिट.